जस्ट.
ते काय दिसत आहे, पंधरा सेकंद झाले.
पण अगोदर केली होती ना चालू, नेटमुळं ते कट झाली, म्हणून परत परत आता पंधरा मिनटं बघते, जर रिस्पॉन्स असला चांगला तर ठेवायचं, नाही तर मग बंद करायची.
हाय.
Hi, hello. King खान दादा, हॅलो, welcome, स्वागत आहे खान दादा लाईव्ह मध्ये.
थांबा थोडं.
बापरे खान दादा, पहिली लाईव्ह नाही दिसली का? आता नेट गेलं होतं ना म्हणून परत चालू केली. खान दादा कसे आहे? Welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झाला का चहा वगैरे दादा? हो तो मी लाईव्हला. अच्छा, <laughs> मग कमेंट नाही केली, फक्त बघत होते का? बर. मी आलो, लाईव्ह बंद झाली. अच्छा, असं झालं, बरं बरं. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चहा वगैरे झाला दादा? म्हणजे तुम्ही यायला आणि लाईव्ह बंद व्हायला असं झालं असेल ना? टायपिंग करून शालो नाही त्यामुळे बघत होतो. टायपिंग करून झाली नाही त्यामुळे बघत. अच्छा अच्छा, बरं बरं बरं. चार मिनिटं झाले आलो. हो का, बरं बरं. चहा चहा का बाकी आहे? बाकी आहे. तुमचं झालं का चहा वगैरे? बाकी आहे चहा. चहा आता नंतर करीन, सहाच्या नंतर. हो झाला. हो का, बरोबर. आज गेले नाही का मग कामाला? का आज लवकर घरी आले? नेटवर्क कसं काय जातंय? ते वायफायचा प्रॉब्लेम चालू आहे दादा थोडासा, काय माहिती का आता ते चेंजेस करायचंय. वायफायचाच प्रॉब्लेम चालू आहे खूप. आज लवकर आलो. हो का, बरं बरं. वायफायला लय प्रॉब्लेम आहे. नीट चालतच नाही वायफायचं. आणि माझ्या याच्यावर चालून चालून किती चालणार? कामावर असते तेव्हा पण नेट चालू असते, तर तेव्हाच वन जी बी संपते आणि त्याच्यानंतर घरी आल्यानंतर कधी नेट वायफाय नसते. आता मी माझंच लावलं. नेहा ताईने लाईव्ह डिलीट केले का? का बरं? सर्व लाईव्ह डिलीट केल्या? हम्म.
त्यांच्या हसबंडने त्यांना परमिशन नाही दिली. ते परमिशन तर अगोदर पण नव्हती दादा त्यांना. ते जेव्हा त्यांचे हसबंड ऑफिसला जायचे ना, तेव्हाच त्या लाईव्ह वगैरे किंवा लोकांच्या लाईव्हला यायच्या. आणि घरात त्यांचा मुलगा असतो तेव्हा. हो, सर्व ते बोलले शॉर्ट व्हिडिओ पण. अरे देवा, सगळंच डिलीट मारलं. हम्म. मी फोन केला होता त्या दिवशी त्यांना, पण त्यांचं नेट बंद असेल ना, साधा कॉल लागत नाही. नेट बंद असेल तर मग काही कॉल नाही लागला नेहाताईंना. हेमंत पाटील दादा हॅलो, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अच्छा हो. अगोदर पण नाही हे करायचे ते, पण ते असंच त्यांचा मुलगा ते घरी नसते तेव्हाच येतील इकडे आले तर, येतील इकडे आले तर. हा, म्हणजे वेळ मिळाला तर येतील ताई. लाईव्हला लाईक करा. अहो किरकिर चालू आहे लाईव्हमुळे असे बोलले ते. अच्छा हो का. मग त्यांच्या घरात माहिती पडलं असेल की त्यांनी यूट्यूब चॅनल ओपन केलं म्हणून. त्यांच्या मिस्टरांना आवडत नव्हतं तसं पण ते ऑनलाईन वगैरे हे करायला. हा ना. हो तेच. नाही मग अगोदर विचारायला पाहिजे होतं ना, चालू करू नाही करू. ते बोलले केलं शेवट लाईव्ह आहे. काल शेवट लाईव्ह आहे. हो का. हम्म हम्म. मला मराठी टायपिंग येत नव्हतं, काय बोलणार त्यांना. हो ते तर आहेच, तुम्हाला मराठी टायपिंग येत नाही ना. हम्म. त्या दिवशी बोलत होते ते, माझ्यामुळं म्हणले खानदादा शिकले मराठी टायपिंग करायला. अमोल मोरे दादा हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अमोल दादा झाला का चहा? हा ना, ताईंना मराठी वाचता इंग्लिश वाचता येत नाही ना त्यामुळं.
भाजी मस्त होती.
हा.
पूर्ण तो भाजीचा डबा भरून दिला सगळा फिनिश.
कसं काय? अच्छा. नाही झाला अजून. हो का, बरं बरं अमोल दादा.
अहो, छोटे मॅसेज होतात पण मोठे मराठी लिहिले ते काय पण येतात. हो, ते तर आहेच. आणि व्हॉइस ओव्हर केल्यानंतर तर काही पण टायपिंग होतं. व्हॉइस ओव्हरमध्ये पण चांगले मेसेज हे होत नाही.